नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी खूप सोपी व सुंदर कविता. छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊपोटी जन्मला एक असा सिंह, जिजाऊपोटी जन्मला एक असा सिंह, स्वराज्यासाठी ज्याने झिजवला आपुला देह, स्वराज्यासाठी ज्याने झिजवला आपुला देह. शत्रूवर करी असा घणाघात, धाडी त्यास यमसदनास. शत्रूवर करी असा घणाघात, धाडी त्यास यमसदनास. माता जिजाऊ अन देवी शिवाईचा होता त्यांच्या डोक्यावर हात. माता जिजाऊ अन देवी शिवाईचा होता त्यांच्या डोक्यावर हात. महाराष्ट्रातील जनतेच्या आहेत अन राहतील हृदयात. महाराष्ट्रातील जनतेच्या आहेत अन राहतील हृदयात. स्वराज्यासाठी लढताना त्यांनी लावली जीवाची बाजी. स्वराज्यासाठी लढताना त्यांनी लावली जीवाची बाजी. धन्य झालो आम्ही, ते आहेत आमुचे छत्रपती शिवाजी. धन्य झालो आम्ही, ते आहेत आमुचे छत्रपती शिवाजी. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद.